मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी येरमाळा सर्कलच्या वतीने आई येडेश्वरीचा आज पहाटे 5 वाजता महाअभिषेक व आरती करण्यात आली.
आज 1 ऑगस्ट सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि यानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या कार्याला यश प्राप्त हो यासाठी आई येडेश्वरी चरणी आज येरमाळा व येरमाळा परिसरातील सर्व मराठा बांधवाच्या वतीनं आज आई येडेश्वरीचा महाअभिषेक व आरती करण्यात आली. आई येडेश्वरी मराठा समाजाच्या या कार्याला आणि सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाला यश देवो ही प्रार्थना आई येडेश्वरीच्या चरणी या ठिकाणी सर्व सकल मराठा बांधवाच्या वतीनं करण्यात आली.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.